Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा खूपच सुंदर असा आउटफिट आहे. सर्वच स्त्रिया रोज साडी नेसत नसल्या तरी आपल्याकडे अजूनही अशी काही ठिकाणं आहेत जेथे या साड्या आपल्याला नेसाव्याच लागतात. मग तुम्ही शाळेची शिक्षिका असाल किंवा मग सरकारी अधिकारी, मग अशा वेळी सिंपल पण स्वीट अशा साड्या असतील तर आपला लुकही छान होईल आणि साडीचा कंटाळाही येणार नाही. सुंदर डिझाईन्स असलेल्या प्रिंटेड साड्या जेव्हा एखादी स्त्री नेसते तेव्हा ती नेहमी छान दिसते. प्रिंटेड साड्या या रोज वापरासाठी योग्य पर्याय असू शकतो, कारण या साड्या वेगवेगळ्या प्रकारच्या फॅब्रिकमध्ये उपलब्ध असतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये डेली यूजसाठी परफेक्ट आणि कम्फर्टेबल असणाऱ्या georgette, chiffon, crepe, cotton, linen, chiffon अशा साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत, कारण या फॅब्रिकच्या साड्या डेली बेसिससाठी बेस्ट आणि कम्फर्टेबल असतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, शिफॉनची ही बघा सॉफ्ट फॅब्रिकमध्ये असलेली मार्बल शिफॉनची साडी. या साडीवर लहरिया पॅटर्नमध्ये फॉईल प्रिंट वर्क आहे. या साडीवर कॉन्ट्रास्टिंग फॅन्सी ब्लाऊज येतो. या साडीमध्ये सर्वच फ्रेश कलर्स अवेलेबल आहेत, जे डेली तुम्हाला फ्रेश आणि ब्युटिफुल लुक देतील. ही साडी फक्त पाचशे पन्नास रुपयांची आहे. नंबर दोन, डेली वेअरसाठी ही कमलकारी प्रिंटेड साडी देखील परफेक्ट आहे. सॉफ्ट स्लब सिल्कमध्ये ही साडी असून जॅकवर्ड ओव्हन जरी बॉर्डर साडीला आहे. कमलकारी हँडलूम पॅटर्नची ही साडी नेसल्यावर अप्रतिम दिसते. जर तुम्ही टीचर असाल किंवा वर्किंग वुमन असाल तर या पॅटर्नची साडी तुमच्यासाठी बेस्ट आहे. या साड्या अंगावर खूपच खुलून दिसतात. कोणत्याही वयोगटातील स्त्रिया ही साडी नेसू शकतात. या साडीची किंमत नऊशे पन्नास रुपये आहे. नंबर तीन, जर तुम्हाला डेली वेअर साड्यांमध्ये सिंपल पण क्लासी पॅटर्न हवा असेल तर ही बघा जॉर्जेट फॅब्रिकची सुंदर साडी. ऑल ओव्हर साडीवर थ्री व्हाईट हार्ट एम्ब्रॉयडरीचे वर्क डिझाईन असून या साडीवरील ब्लाऊज हा कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये येतो. एम्ब्रॉयडरी हार्ट वर्कमध्ये हा ब्लाऊज येतो. ही साडी तरुण स्त्रिया, मुलींवर, नवविवाहित स्त्रियांवर खूपच मॉडर्न आणि स्टायलिश दिसते. वयापेक्षा जास्त तरुण दिसण्यासाठी तीस ते चाळीस वर्षाच्या स्त्रियाही या साड्या नेसू शकतात. या साडीची किंमत सहाशे ऐंशी रुपये आहे. नंबर चार, कमलकारी बांधणी प्रिंटेड या साडीलाही भरपूर स्त्रियांनी पसंती दिली आहे. डेली रॉयल आणि व्हिंटेज लुकसाठी तुम्ही अशा पॅटर्नच्या साड्या नेसू शकता. ही साडी प्युअर मॉस शिफॉनची असून सॉफ्ट आणि शायनी पॅटर्नची आहे. या साडीवर रनिंग ब्लाऊज पीस येतो. ही साडी बांधणी प्रिंटेडची आहे. ही साडी नेसल्यावर खूपच गॉर्जियस दिसते. जर तुम्हाला साडीमध्ये एक्स्ट्रा क्यूटनेस आणि रॉयलनेस हवा असेल तर या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे. नंबर पाच, हल्ली सर्वांनाच न्यू कन्सेप्टची आणि ट्रेंडी फॅन्सी लुक देणारी साडी नेसायला आवडते. जर तुम्ही देखील या थॉटच्या असाल तर तुमच्यासाठी सॉफ्ट शिफॉनची ही क्रेपची साडी परफेक्ट आहे. ऑल ओव्हर साडीवर सेल्फ वोवन लीफ डिझाईन असून साडीच्या पदराला कॉटनचे गोंडे देखील लावलेले आहेत. डाय टाय जरी वोवनचा बनारसी ब्लाऊज या साडीवर येतो. हा ब्लाऊज कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये असून डिझायनर वर्कचा असल्याने साडी व ब्लाऊजचे कॉम्बिनेशन खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसते. या साडीची किंमत सातशे पन्नास रुपये आहे.
नंबर सहा, प्युअर खादी लिननची ही साडी तर खूपच सुंदर आहे. या साड्या दिसायला इतक्या रॉयल आणि हाय क्लास वाटतात, तर नेसल्यावर किती सुंदर दिसतील याचा विचार करा. या साडीचा पदर आणि बॉर्डर जरी वेविंगमध्ये असून ऑल ओव्हर साडीवर स्वरोस्की आणि मिरर वर्क पाहायला मिळते. ही साडी नेसल्यावर तुमचा रॉयलनेस आणि सुंदरता नक्कीच वाढणार आहे. साडीची किंमत एक हजार दोनशे पन्नास रुपये आहे. नंबर सात, रफ टफ यूजसाठी तुम्ही या पॅटर्नची साडी निवडू शकता. शिफॉन मटेरियलमध्ये ही साडी असून सॉफ्ट आणि प्लेन फॅब्रिकमध्ये प्रिंटेड डिझाईन वर्कमध्ये येते. या साडीवर हेवी जॉर्जेटचा एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीस येतो. एकदम सिंपल, सोबर आणि दिसायलाही सुंदर. या साड्या सातशे पन्नास रुपयांना तुम्ही खरेदी करू शकता. या साड्यांमध्ये भरपूर कलर ऑप्शन्स देखील आहेत. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या कानातल्यांचे लाईट वेट अतिशय सुंदर डिझाईन्स पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता.